हा आहे आमच्या घरातला गणू बाप्पा. ganpati bappa morya, Mangalmurti Morya. Ganu बाप्पाची आरती करते गौरी.
तू घालता वार्ता विघ्नाची डोळी पोळी पे कुपाजयाची सर्वाळे सुंदर उठ शेंडवाची कटी ढोलकी माल मुक्ता फळाची.
हां,
जय देव जय देवने मंगलमूर्ती दर्शना मात्रे मर कामना पूर्ती. जय देव जय देव.
गौरीला घालायची होती साडी, म्हणून तिला साडी घातली. आज होता रविवारचा दिवस, म्हणून तिला साडी घातली. मग छान फोटोज काढले. फोटो काढायची पण तिला खूप आवड आहे. कशी दिसते बोला गौरी, गणपती, प्रथमेश. गणू बाप्पाच्या कानात काहीतरी सांगते गौरी. गणू बाप्पाला मोदक देते खायला. मग एक दोन डान्स केले. अशी चिक्क मोत्याची माळ हा डान्स केला, फोटो काढले, व्हिडिओ केला. संध्याकाळी आम्ही जाणार होतो गणपती मंदिरला. मग गणपती मंदिरला जायची तयारी केली. आम्ही आलो आहे गणपती मंदिरला. मंदिर खूप सुंदर सजवलेलं आहे, खूप आकर्षक वाटते. तिथे गेल्यावर खूप छान वाटलं आम्हाला. गौरी तर उड्याच मारायला लागली गणपती मंदिरात गेल्यावर. तिला असं बघून खूप छान वाटत होतं. खूप सुंदर अशी सजावट केली होती, आकर्षक वाटत होतं गणपती बाप्पाकडे. सांगलीचे आराध्य दैवत गणपती मंदिर, खूप छान सजावट केली. कशी वाटते ही सजावट वगैरे खूप सुंदर असं वाटत होतं. आम्ही दर्शन वगैरे घेतले. खूप छान वाटत होतं. गौरीचा फोटो व्हिडिओ काढायला लागला. मंदिरामध्ये खूप गर्दी होती. गणपतीचं दर्शन घ्या, रिद्धी सिद्धी आणि गणपती. गौरी पण दर्शन घेतली. आम्ही दर्शन घेतलं आणि गब्बरने पण दर्शन घेतलं. मग आम्ही आलो मंदिराच्या बाहेरच्या बाजूस. गणपतीच्या बाहेर पण खूप मस्त सजावट केलेली. कारंजे बघून खूप खुश झाले. तिरुपती बालाजी, राधाकृष्ण, श्री विठ्ठल रुक्माई, श्री शिव पार्वती, सीताराम, श्री सरस्वती.
दुर्गा माता, श्री दत्त, सगळे दर्शन आपल्याला एकाच ठिकाणी मिळतात. हे आहे कंगनेश्वरी माता मंदिर. गौरी म्हणाली मम्मा फोटो काढ, मग इथे फोटो काढले, व्हिडिओ केला. गणपतीची सजावट पण खूप मस्त केलेली. त्यानंतर आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो. हे इथं हलते देखावे दाखव केले होते. खूप मस्त असं सुंदर सजवलेलं, आकर्षक वाटत होतं गणपती मंदिर. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. मग आम्ही आलो इकडे गजेंद्र मंडळाचा गणपती. गौरी म्हणाली मला पण एरोप्लेनमध्ये बसायचं आहे, मग गौरीला बसवलं आम्ही. गौरी बसली एरोप्लेनमध्ये. एरोप्लेनमध्ये गणपती बाप्पा, उंदीर मामा, हा आहे गणपती बाप्पा, उंदीर मामा. गाणं लावलेलं होतं, मामाच्या गावाला जाऊया, पण मी ते आवाज म्यूट केलाय, कॉपीराईट येतो म्हणून. खूप मज्जा आली गौरीला, गौरी खूप खुश झाली. त्यानंतर खेळायचा राऊंड संपला, आम्ही घरी आलो.